म्हणजे नमस्कार, मी अजय यादव, जन आक्रोश समिती. आपली समिती गेली 1.5 वर्ष मुंबई गोवा महामार्गासाठी आटोकाटीने प्रयत्न करत आहे की तो लवकरात लवकर पूर्ण कसा होईल. त्यासाठी सतत पाहणी करणं, विविध उपाययोजना करणं, आंदोलनं करणं, सह्या मोहीम राबवणं, हे 1.5 वर्ष आपण काम केलं, त्याच्यात एक प्रगती नक्कीच झालेली आहे. पण आता इतकं एवढ्यावर थांबून चालणार नाही. अजूनही काही गोष्टी अशा आहेत की त्या कधी पूर्ण होतील हा प्रश्न आहे. यासाठी आपण एक विशेष सभाचं नियोजन केलं आहे. या सभेला आपण सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्यांनी एकत्र जमायचं आहे. हा लढा आता आपल्याला मोठ्या संख्येने संघटितपणे उभा करावा लागणार आहे आणि कोकण विकासासाठी मुंबई गोवा महामार्ग लवकर पूर्ण होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की सर्वांनी एकत्र संघटितपणे काम करणं फार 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 गरजेचं आहे. या सभेला सर्व संघटनांचं स्वागत आहे. तर भेटूया आपण 29 जूनला मुंबईमध्ये, दादरमध्ये, मुंबई मराठी ग्रंथालय, गावस्कर हॉल, सायंकाळी 6 ते 9 या वेळेत. धन्यवाद. जय हिंद, जय कोकण.